अरे थांब ना.
महत्वाचा प्रश्न आहे. गेल्या वर्षी वारकऱ्यांना जे दिंडे आहेत त्यांना वीस हजार रुपयेचा निधी एकनाथ शिंदेंनी दिला होता. मात्र यावेळेस या सरकारला विसर पडलाय वारकऱ्यांचा, या दिंड्यांचा असं म्हणलं जातं. या वारकऱ्यांकडून कुठं तुम्ही निधी दिला नाही?
ए, आम्हाला कुणाचा विसर पडलेला नाही. तुम्हाला काय, एक मिनिट, तुला काही माहित नसतं, काही नसतं, बस काही बडबडत असतो.
लाडक्या बहिणी दादा कुठं दिला निधी?
एक मिनिट थांब ना. अजून पालख्या अजून सुरूच झाल्या नाहीत, त्यांची यादी काढली, सगळ्या काही गोष्टी केलेल्या आहेत. तुला काही माहिती नसतं.
त्यांचं दादा त्यांचं म्हणणं आहे वारकऱ्यांचं दिंड्या
एक मिनिट, मी त्यांना जबाबदारीनं सांगतो, राज्याच्या प्रमुखांनी या संदर्भामध्ये सगळ्या गोष्टी केलेल्या आहेत. निधीची उपलब्धता वित्त विभागाने केलेली आहे. कुणालाही त्यामध्ये अ, म, दुर्लक्षित केलं जाणार नाही.
वीस दिले जाणार का परत दिंड्यांना यावेळेस?
शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना दादा दादा शेतकऱ्यांना शेतकऱ्यांना वीज बिलासंदर्भात नोटीस नोटीस दिली जात आहे.
दादा, दिंड्यांना जाणार का?
हा, मला दाखव नोटीस, मला नोटीस दाखव.
शेतकऱ्यांना वीज बिल.